परमेश्वर लांब, बनकरंजा गावचा उपसरपंच. माननीय पंकजाताई मुंडे यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या लाडक्या आमदार नमिताताई मुंदडा यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आवाहन करीत आहे जनतेला. कारण की जर आपलेली वरी केंद्रामध्ये भाजपचं सरकार असल्यामुळे राज्यामध्ये सुद्धा भाजपचं सरकार येणं गरजेचं असून, तसेच नमिताताई मुंदडा यांचे काम अत्यंत चांगले आहे. विशेष म्हणजे खेडेगावातील रस्त्याचं काम असेल, हनुमान मंदिरासाठी कुठं सभामंडप असेल, असे अनेक कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहेत. आणि काकाजी एक 0 मिनिटामध्ये दवाखान्याचं काम असेल तर त्यांचा एक शासकीय हॉस्पिटलला एक त्यांचा प्रायव्हेट माणूस त्यांनी कायमस्वरूपी नेमलेला असून ते एक काही क्षणामध्ये माणसापाशी येऊन तात्काळ मदत करतात. तसेच शेतकऱ्याच्या लाईटीसाठी अनेक वेळा शेतकऱ्यांनी फोन केला डीपीसाठी तर ते तात्काळ काम मार्गी लावतात. त्यांचं समध्याचं सहकार्य जनतेने यावेळेस बहुमताने त्यांना विजय देऊ करून पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे हात बळकट करण्यासाठी माननीय नमिताताई मुंदडा यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा असं मी सर्व नागरिकांना विनंती करत आहे.